आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडवरील अशोकनगर समृद्धी नगर भागात असलेल्या अजूका ढाबा या ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी भरदुपारी 3 वाजेच्या सुमारास धारदार शस्त्र व दंडुके घेऊन मारहाण झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहा युवकांनी आजुका ढाब्याच्या पुढे असलेल्या टपरी चालकाबरोबर तसेच हॉटेलमधील काही लोकांबरोबर वाद झाला होता. या प्रकरणी हॉटेल व्यावसायिक अजय डिंगोरे यांनी संशयित कृष्णा नागरे, निखिल पवार, गौरव भालेराव, मयूर भालेराव, राजेंद्र मिश्रा व ऋषिकेश नागरे यांनी मारहाण केली. तसेच गल्ल्यातील 5000 रुपये रक्कम लूट केल्याची तक्रार सातपूर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहाळदे करीत आहे. त्र्यंबक रोडवरील तसेच सातपूर परिसरात ढाबे, लॉज असल्याने अवैध धंद्याने जोर पकडला आहे. याबाबत पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.